तर चला फ्रेंड्स, गावाला जाताना भेटू किंवा गावाला गेल्यावर भेटू, काय मध्ये काय थांबणार नाही मिळत. तर चला.
पलसाचा पान नांगाया बेसना तारपायच्या म्युझिकवर नाचाया बेस.
तर नमस्कार मित्रांनो, मी Nilesh Chaudhari. सो गावाला चाललो आहे आणि मम्मी आहे समोर, पप्पा आहेत. तर चला गावाला जाताना भेटू आणि गावाला गेल्यावर भेटू परत. तर मम्मीने बघा, मम्मी 15 ऑगस्ट का 26 जानेवारी नाही मिळत, व्हाईट साडी घातले. सोमवार आहे आज. व्हाईट घालतात नाही, 15 ऑगस्टला घालतात, 26 जानेवारी घालतात. तर चला फ्रेंड्स, गावाला जाताना भेटू किंवा गावाला गेल्यावर भेटू, काय मध्ये काय थांबणार नाही मिळत. तर चला.
तर मित्रांनो, थोडं आपण पेट्रोल टाकून घेऊ गाडीमध्ये, टाकी फुल करून घेऊ, मग पुढे भेटू.
गावाला पोचलोय आणि आमचं गाव बघा कसं मस्त. सगळे काका त्यांच्याच घरात आहे. हे आमचं गाव आहे आणि मी आहे तो आमचं नवीन घर आहे आणि समोरचं जुनं घर आहे. तर मित्रांनो, गावाला येण्याचं कारण म्हणजे आम्ही आलो आहे मतदान करण्यासाठी. म्हणजे आमचं मतदान गावाला आहे, तर गावाला मतदान करण्यासाठी आलो आहे. सो आता गावाच्या नवीन घरामध्ये आहे आम्ही, तर घर बघू शकता तुम्ही. हे असा ओटा आहे समोरचा. सो इकडनं घरात हा हॉल आहे असा. त्यानंतर ही एक रूम, ही एक रूम आहे आणि समोर आरसा ठेवला आहे. आणि त्याच्यानंतर ही एक रूम आहे. सो एक पसारा आहे, ते पसाराला तुम्ही बघू नका. आणि हा किचनमध्ये सो जागा लेवल नसते आमच्याकडे, गावाकडे डोंगराळ भाग आहे. तर किचनमध्ये जाण्यासाठी दोन पायऱ्या आहेत, ही एक पायरी, ही एक पायरी. आणि सो हे किचनमध्ये.
बघू शकता, असं किचन आहे. समोर मम्मी आली वाटते हातपाय धुवून. आणि हा वॉशरूम, टॉयलेट आणि ह्या पाठीमागे ओटा आहे. आणि ह्या पाठीमागचा एरिया आहे. पसारा आहे सध्या, तिकडे पण लाकडं वगैरे ठेवलेले आहेत. मूड नाही, मूड गेला. तर मित्रांनो, वहिनी विचारत होती का बरं आहे का, तर मी तिला सांगितलं व्हिडिओ काढतो नंतर विचार. तर आता सांगते की मूड नाही मिळत. तर मित्रांनो, मी वाड्यामध्ये झाडं लावले होते आंब्याचे, तर चला बघूया, दाखवतो तुम्हाला. तर गावाकडे असं आहे. आणि वहिनीचं इकडे काम चालू आहे लाकडं भरायचं. याच्यात पडाळात, पडाळाच बोलतात ना. तर बघा, हा एक झाड आहे, एक समोर तिथे झाड आहे आणि तिकडचा मेला वाटते टपकला. आणि एक जांबूचा झाड लावला होता मी. सो त्याला पण नवीन फुटलाय, नवीन पानं फुटले ते बघा. सो ते पाठीमागे ओहळ आहे, ओहळ म्हणजे छोटीशी नदी. सो ती पण सध्या पूर्ण खडवा झाला आहे, म्हणजे सुकलेली आहे. <laughs> आंबोशा आहेत ना? कच्च्या कैरीच्या बारीक बारीक चिऱ्या सुकत टाकल्यात, त्यालाच आंबोशा सांगतात. सो पूर्ण सुकलं आहे पाणी, पावसाळ्यात एकदम पूर्ण भरून वाहतं. आणि पाठीमागून आमचं घर बघा, आणि ते बाजूला जुनं घर, ते पण नवीनच केलं आता. आता मतदान कार्ड नाही ना? हा?
अरे, टाइमच नाही काढायला.
23 चालू आहे ना? 24?
हो.
24 चालू आहे तरी मतदान कार्ड नाही.
Once
more! Once more! Once more!
कोण आहे?
काय?
ये देखो कैसे बत्तीसी दिखा रहा है ससुरा.
व्लॉग आहे, व्हिडिओ बनवत आहे. तो मित्रांनो, काय माहिती आहे काय, आता 24 रनिंग चालू आहे यांना दोघांना पण, आणि यांचं मतदान नाही मिळत, कसा होईल?
येड्या माझा आहे ना.
चल ना मग मतदान करायला.
जाऊन ये का?
हा, चल ना.
आवडे चालू. त्या भाकर दोन घास उचलून येतात.
अच्छा.
झालं काय? व्हिडिओ बनवतो, टाकू नको.
पार्टनर माझा गावाकडचा व्हिडिओ बनवणार आहे. हं?
इकडे इकडे पाहू ना, जवळ ये ना, लांबून नाही.
जेवलीस?
एक नंबर. हो हो.
जाऊ खालीस? नाही मग दिव दिव नाही दिव. कोणी केस कापलं तुझं? माझे कापायचं आहे दोन का? कुठे कापलंस? कुठे केस?
असा पाऊस पडला तर थोडा हिरवा हिरवासारखा झालाय ना. तर मित्रांनो, आम्ही मतदान करायला चाललो आणि आहेत सगळे काकाचे पोरं वगैरे आणि पाठीमागून मम्मी वगैरे येतात. सो चला, पुढे गेल्यावर दाखवतो.
हे काढा काढा रे.
सो गर्दी नाही मिळत मित्रांनो, मस्त आम्ही जातो आणि सो मतदान करायला तिथे. सो आम्ही आता जातो आणि मतदान करून घेतो. सो मित्रांनो, आम्ही वोटिंग करून आलेत आणि हे बघा, कुठे गेला? हे बघा, वोटिंग केलं आहे आणि मम्मी पहिल्यांदा व्लॉगमध्ये येते आज सकाळपासून. सो आता नवीन घरात झाडू मारते. सो हा आहे भाऊचा मुलगा. सो आता एक कॉमेडी व्हिडिओ बनवायचा आहे आम्हाला, तर बघूया, शॉर्टमध्ये तो व्हिडिओ येईल चॅनलवर. सो बघा संध्याकाळी. तर चला. अरे पण एवढा बोलवला तर जा ना, काय तुम्ही काय बरोबर का नाही? एकदम. मग तर मित्रांनो, यांना हळदीला बोलवलंय पण हे काय जात नाही मिळत, सांग नंतर येऊ. तर गरम जाम होत आहे, बसतोय जरा. फाय स्टार कॉमेडी किंगच्या उन्हाळ्यात आहेत दोघे.
आता आपल्याला
सो मित्रांनो, आता वाड्यात आलं पाठीमागे, हे बघा. आणि कॉमेडी व्हिडिओ बनवायचा आहे, शॉर्ट व्हिडिओ, तुम्हाला अगोदर पण सांगितला. पण आजी बघा इकडे लाकड भरायला घेतलंय पडाळीमध्ये. सो मित्रांनो, आपण आजीला विचारू की लाकडं इकडे कशाला ठेवते. बरं, आजी काय सांगते. सो आजी, हे लाकडं कशाला इकडे भरून ठेवत आहे रचून?
पावसाची भाजी शिजवाय, भाकरी भुजाय, जेवण कराय.
पण ते तिकडे तरी राहिलेच असते ना लाकडं, इकडेच कशाला ठेवताय लाईनीत भरून?
लाईनीत ठेवायच्या, पाऊस पडतो, फाटी भिजून जाते.
हो काय?
मग पेटत नाही.
लाकडं ठेवण्यासाठी बनवलेलं असते, तर त्याच्यामध्ये आता लाकडं भरून ठेवा लागलेत सगळे. सो आजीचे कामं चालू आहेत, पण सध्या आता खूप गरम होत आहे, उन्हाळा चालू आहे, आता लवकरच पावसाळा चालू होईल 15-20 दिवसात. सो 2 दिवस तर पाऊस पडला इकडे, पण आता जास्तच गरम व्हायला लागलं आहे. तर आम्ही पण येऊन बसलो तिकडे पाठीमागे.
काय त्या? हा. सो मित्रांनो, आम्ही चाललोय आता रानात करवंद आंबे वगैरे खायला. आणि एवढं खतरनाक ऊन आहे ना, काय सांगू तुम्हाला, असे गरम गरम वाफा लागतात, वाफा. आणि मी चालत आहे एक छोट्याशा नदीमधून, पण नदी पूर्ण सुकलेली आहे. हे बघा, पाठीमागे बघत असतील तुम्ही. आणि पुढे समोर बंधारा आहे. सो ही विहीर आहे, ही विहीर पण पूर्ण सुकले आणि मी आहे नदीमध्ये ॲक्च्युली. सो नदी पूर्ण सुकले. आता पाऊस पडला का परत भरून जाईल ही नदी. मित्रांनो, आता हा बंधारा आहे आणि छोटीशी नदी. सो आम्ही खाली चाललो आहे. आणि ना आमच्या इथे समोरच एक वॉटरफॉल आहे, छोटासा वॉटरफॉल म्हणजेच धबधबा. आम्ही कडा बोलतो त्याला, कडा. तर बघा, माझ्या समोरच आहे, दिसते का? हा बघा, म्हणजे ही नदी येते, याच्यावरून पाणी खाली येते आणि इकडनं पाणी डायरेक्ट खाली पडते. सो पाणी आहे अजून खाली. सो कोणतरी पोरं आहेत वाटतं आंघोळ करायला. हा, ते बघा, इकडनं पाणी खाली पडते. चांगलं आहे काय? गरम आहे? तापून दिलंय आता पाणी हे. हो काय? पाऊस पडल्यावर धबधबा चालू होईल, म्हणजेच वॉटरफॉल पडेल ना, तेव्हा पण व्हिडिओ बनवेल मी. सो चला, आता रानात जाऊ. मित्रांनो, आम्ही आलो आता इकडनं. आता पूर्ण खाली उतरायचं आहे डोंगरावरून. एवढा रस्ता एकदम डेंजर आहे, खतरनाक, दगडा दगडांचा. एवढं खतरनाक ऊन आहे ना, डोकं काम नाही करत, पूर्ण डोकं तापलाय आणि मोबाईल पण तापलाय.
जली ना, तेरी भी जली ना.
धावत धावत उतरत आहे. तो यांना सवय आहे, हे धावत धावत. हे झाडं भरपूर आहेत, ते बघा समोर आहे, तो तिकडे आहे, इकडे आहे. यो पण आंब्याचं झाड आहे. या झाडांना पहिले भरपूर आंबे यायचे, पण यावर्षी काय माहीत कोणतेच आंबे आलेले नाही माहीत, चुकून कुठे आले तर. आता बघू, करवंद तर भेटतीलच नक्की, ते तर माहीत आहे, कारण करवंद सगळीकडे असतात. हा आपला कुठे जायचा?
इकडे खाली.
चल. तर मित्रांनो, इकडे एक जाळी भेटली आहे. जाळी म्हणजे करवंदाचं झाड. सो त्याला आहेत थोडेफार. हे बघा, इथे दोन आहेत. बघूया कसे लागतात. आहेत समोर पण, इथे, इथे, इथे. आंबट आहे. हे बघा, म्हणजे बघू शकता काळे काळे, समोरच्या फांदीला पण भरपूर आहेत.
हे हिरवे.
आणि हे कच्चे, हिरवे आहेत ते कच्चे आहेत आणि काळे म्हणजे पिकलेले.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
ते तर सगळ्यांनाच माहीत आहे, पण हा सांगतो हे हिरवे म्हणून मी तुम्हाला पण दाखवून टाकलं का हिरवे म्हणजे कच्चे आणि काळे म्हणजे पिकलेले. ते सांगेल हिरवे कच्चे पिकलेले ते पण सांगायला लागला. सांगायचं नव्हतं पण याच्यामुळे सांगावं लागलं. तर चला आता बघतो, जमा करतो थोडे, तिकडे पण घेऊन जायला लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट अजून सांगतो. सो करवंद तोडायला आलेत तर करवंद जमा करण्यासाठी, म्हणजेच करवंद आपण हातात घेणार तर हाताला पूर्ण चिकचिक लागेल, त्यासाठी ना पळसाचा पानाचा टोपा बनवतात. तो तुम्हाला आता दाखवतो मी. त्याच्यात घेतात करवंद, जमा करतात. तो आता बघा, हा बघ, हा तुम्हाला घेऊन दाखवेल. हे आहे पळसाचं झाड, तीन पानं असतात त्याला. आपले गाणे पण आहेत आपल्या पालघरचे. सो पळसाचे तीन पानं ना, कोणतरी गाणं ते, पळसाला तीन पानं ना, असं कोणतरी गाणं आहे एक आपल्या पालघरचं फेमस गाणं आहे, चांगलं आहे. सो आता हा टोपा बनवून घेणार आहे. सो मला पण येते, पण आता व्हिडिओ बनवत आहे ना, तो म्हणून तुम्हाला दाखवत आहे का हा बनवत आहे. बघा, असं पान हे करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ना काडी लावायची. ही काडी घेतली एक कोणती तरी आणि ती आता काडी एक बाजून टोचणार, म्हणजे एक टोपलीसारखं आपल्याला भांडासारखं तयार होईल करवंद घेण्यासाठी. त्याने डोक्यात घातली, हे माकडा डोक्यात ना करवंद ठेवायचे त्याच्यात. सो हा असा टोपा आहे मस्त, वेगवेगळ्या प्रकारचे मोठे पान असल्यावर एकदम मस्त मोठा होतो. आता हा पानं एवढं मोठे नाही मिळत, लहान लहानच पानात ते बघा. सो मित्रांनो, हा एक टोपा बनवला आहे आणि तारी बनवला आहे. तर मित्रांनो, मला ते गाणं आठवलं, ते गाणं मी एकदा बोलून दाखवतो, तर कसं आहे ते सांगा. पळसाचा पान नांगाया बेसना, तारप्याचे मुजिकवर नाचाया बेस, असं ते गाण्याचं आहे. तो यूट्यूबला जाऊन सर्च करा, मस्त गाणं आहे.
या बेस पळसाचा पान नांगाया बेसना तारपाचे नजीक नाचाया बेस.
पलसाचा पान नांगाया बेसना तारप्याचे मुजिक वनाचा या ठेस पलसा.
तर मित्रांनो, आता मी तोडून घेतो, दाखवूया इकडे. एवढे तोडलेत मी आणि त्यांनी पण एवढे तोडलेत. तर आता त्या या झाडावरचे वरती वरती आहेत, वरती का हात नाही पुरत.
गोड आहे.
तर आता बघतो आम्ही दुसऱ्या जाळीवर, दुसऱ्या झाडावर. कशी आहे करवंद?
गोड.
गड आहेत.
चल मग जायचं घरी.
चल.
चला घे पिशवी घे, चल. तो पान टाकून घे वरतून. हां हां, पकड पिशवी पकड. चल. तर चला मित्रांनो, तू पिशवी घे ना, खिशात भरते. तर आता जातोय घरी, तर भेटूया नंतर.
सो चला मित्रांनो, आता घरी जातोय, बोईसरला रिटर्न. सो गाडी काढले आणि ते पप्पांनी भाऊच्या मुलीला घेतलं, ती रडते, तिला घाबरून.
ओय!
जा नेऊन द्या, रडते ती. तर चला मित्रांनो, निघतोय. आणि मम्मीचं इकडे काय चाललंय काय माहीत. हा नाही, ते राहू दे, ते उघडच, ते आतमधलं नाही तो लावला असं. तर चला मित्रांनो, आता बोईसरला जातोय परत रिटर्न. तर बोईसरला गेल्यावर भेटू. सो मित्रांनो, आम्ही मस्तानला येऊन थांबलोय. सो पब्लिक गर्दी आहे जाम. बघा. तर मित्रांनो, आता आम्ही बोईसरला पोचलोय, म्हणजे बोईसरला म्हणजे नवापूरला रूमवर पोचलोय. तर कंप्लीट 2.5 तास लागले यायला, 6:30ला निघालो होतो. तर भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला लवकरच 10K करायचे आहेत. तर बाय.